मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. टी आर पीच्या शर्यतीत अग्रेसर राहण्यासाठी सध्या प्रत्येक वाहिनीकडून प्रचंड मेहनत घेतली जात आहे. अशातच झी मराठीवर जुलै महिन्यात एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेचा दमदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. लागीर झालं जी फेम अभिनेता नितीश चव्हाण बऱ्याच वर्षानंतर झी मराठीवर या मालिकेच्या रूपाने पदार्पण करत आहे. तर झी मराठीवरच्या लाखात एक आमचा दादा या मालिकेची गेल्या काही दिवसापासून जोरदार चर्चा सुरू आहे. अभिनेता नितीश चव्हाण या मालिकेच्या रूपाने झी मराठीवर पुनरागमन करण्यास सज्ज झाला आहे. तर त्याच्या जोडीला अभिनेत्री दिशा परदेशी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार आहे. नितेशसोबतच झी मराठीवरील आणखी एक लोकप्रिय अभिनेता झी मराठीवर पुनरागमन करणार आहे. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये ज्येष्ठ अभिनेते गिरीश ओक यांची झलक पाहायला मिळाली आहे. अभिनेते मालिकेत तुळजा म्हणजेच दिशा परदेशीच्या वडिलांची भूमिका साकारताना दिसणार आहे. त्यांची भूमिका सूर्यादादा आणि तुळजा यांच्या प्रेमाला विरोध दर्शवणारी असेल. तर या नव्या मालिकेत अगदी करारी वडिलांची भूमिका गिरीश ओक सांभाळताना दिसणार आहेत. तर चार बहिणींचा सांभाळ करणारा आणि आपल्या बहिणींना आईची माया देणाऱ्या भावाची कथा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर गिरीश ओक यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा मराठी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. जसं की काही दिवसापूर्वीच येऊन गेलेल्या झी मराठीवरील अगबाई सूनबाई आणि अगबाई सासूबाई या मालिकातून ते पुन्हा एकदा घराघरात लोकप्रिय झाले. या मालिकांसोबतच अग्निहोत्र, या गोजीरवाण्या घरात, जुळून येती रेशीमगाठी, पसंत आहे मुलगी, फुलाला सुगंध मातीचा अशा अनेक मालिकांमधून त्यांनी काम केलं आहे. लाखात एक आमचा दादा ही मालिका येत्या आठ जुलैपासून रोज रात्री साडेआठ वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.